नमस्कार मित्रांनो, लोकशाहीचा रणसंग्राम आता पेटलाय, म्हणजेच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आता वेगवेगळे रंग दाखवत आहे आणि अशातच काही वेगवेगळे किस्से घडत असतात आणि त्याचा थेट संबंध जय आणि पराजयासोबत असतो. आणि अशीच एक छोटीशी गोष्ट आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्या समोर. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, दोन हजार एकवीस मध्ये पश्चिम बंगालची विधानसभेची निवडणूक आणि ऐन निवडणुकीमध्ये विधानसभेचा अर्ज भरताना ममता बॅनर्जी या पडल्या. पडल्यानंतर त्यांच्या पायाला दुखापत झाली, परंतु या दुखापतीनंतरही व्हीलचेअरवर बसून प्रचार करत ममता बॅनर्जींनी पश्चिम बंगालचं मैदान मारलं. खेला होबे या प्रसिद्ध घोषणेसह त्यांनी पश्चिम बंगालमध्ये विजय मिळवला. आता ग्राउंडवरती पडल्यानंतर किंवा इतर ठिकाणी पडल्यानंतरही निवडणुकीमध्ये बाजी मारणाऱ्या या ममता बॅनर्जी दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा एकदा या पडल्या आणि त्यांच्या गुडघ्याला दुखापत झाली. आता दुसऱ्यांदा पडल्यावरती ही ममता बॅनर्जी काही थांबल्या नाही आणि लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा पुन्हा एकदा हेलिकॉप्टरमध्ये बसताना ममता बॅनर्जी पडलेले आहेत. आता हे पडणं त्यांच्यासाठी जिंकण्याची चिन्ह आहेत का असंच आता जनतेला वाटायला लागलेलं आहे. परंतु यावेळेसही त्यांना पडल्यानंतर डोक्याला दुखापत झाली आणि त्यांना तात्काळ दवाखान्यात हलवण्यात आलं. खरं तर ममता बॅनर्जी पडल्यानंतरही ज्या ठामपणे प्रचाराला उभ्या राहतात त्या प्रचाराला उभं राहण्यामुळे सुद्धा लोकांचं मन परिवर्तन होत सहानुभूतीची लाट येते आणि परत एकदा लोक ममता बॅनर्जीकडे एक आयर्न लेडी म्हणून बघत त्यांच्यावरती विश्वास दाखवता आणि मतदान करतात. काही विरोधकांना ममता बॅनर्जी सहानुभूती मिळवण्यासाठी हे सगळं करतात असंही वाटतं. आता काय खरं काय खोटं हे त्यांनाच माहिती, परंतु ममता बॅनर्जी बाहेर जरी पडत असल्या तरी निवडणुकीमध्ये जिंकून दाखवतातच आणि या वेळेला ते परत एकदा सिद्ध होतंय का येणारा काळ दाखवेलच. तोपर्यंत जर तुम्ही अजूनही हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.